दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांनी केला आणि आपले आजचे जे दुसरे वक्ते त्यांना कॉलेजच्या काळात त्या पुस्तकाच्या रसग्रहणासाठी त्यांना बक्षीस मिळालेले आहे. हाही पण योगायोग असीम सरोदे यांना. ही भूमी टिळकांची भूमी आहे, महर्षी कर्वेंची भूमी आहे. संस्कृतमधले महामहोपाध्याय पावा काणे, पांडुरंग वामन काणे हे या भूमीतले. या भूमीमध्ये लढणाऱ्या आणि विचार करणाऱ्या दोन्ही लोकांचा संगम आहे आणि म्हणून निर्भय बनोची ही सभा इथे होणं ही गोष्ट फार मोठी असं मला वाटतं. असीमनी उल्लेख केला, पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं. मी त्यांना सांगितलं की तीन गोष्टी आमच्या इथे आहेत, शिवाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमच्यासोबत तिरंगा आहे, तर काळजी करू नका, इथं काहीही प्रक्षोभक होणार नाही. ही आग विझवणारी संघटना आहे, ही आग लावणारी नाही. या देशात जे आग लावतायत त्यांचं ते जनतेला दाखवून देण्यासाठी ही संघटना आहे. बाकी या संघटनेला सत्तेशी काही देणं घेणं नाही. आम्ही कालही सत्तेत नव्हतो, आजही नाही. एक चमत्कारिक परिस्थिती आपल्यासमोर आली म्हणून आम्ही इथे आहोत. त्याआधी मला पोलिसांना सगळ्या नम्र निवेदन करायचंय की कृपया आपण बाहेरचे सुद्धा खुर्च्या घेऊन बसा. 2-2, 2.5-2.5 तास उभं राहणं काही मला मान्य नाही. एक म्हणजे एवढा फौजफाटा हे पण मला मान्य नाही. त्याचं कारण आम्ही काही कोणी VIP नाही, आम्ही सामान्य माणसं आहोत. आमची काही ती अवकात नाही एवढ्या पोलीस संरक्षणाची, आमची खरंच अवकात नाही, मनापासून सांगतो, यात काय खोटा विनय विनय काही नाही. पण तुम्ही खरंच खुर्च्या घेऊन बसा. सभा जर लांबली तर तुम्ही उभं राहणं योग्य नाही. तुम्हाला इतकं सतत छळलं जातं, सगळे उत्सव असले की तुम्ही वेठीला धरले जाता. मला पोलिसांबद्दल खूप कणव येते की पोलिसांना जे म्हणजे नागरिक म्हणून मला पोलिसांचा विचार करतो तेव्हा मला नागरिक म्हणून थोडंसं शरमल्यासारखं होतं की केवढा प्रचंड ताण आपण या यंत्रणेवर देतो, किती तास त्यांना उभं करतो, त्यात आमची पण भर नको. तर मला पोलीस बांधवांना विनंती की कृपया आपण खुर्च्या घेऊन बसा. दुसरी एक विनंती, इथे मला आमच्या बहिणी महिला पोलीस काही दिसत आहेत, त्या वयाने त्यांची लहान मुलं असतील घरी, काही जबाबदारी असतील त्यांच्या, सगळं काही असेल, तर सभा जरी लांबली तरी माझी शिंदे साहेबांना विनंती आहे की कृपया त्यांना घरी जाऊ द्या, त्यांना संसार करू द्या. आमच्यासाठी त्यांच्या संसारात व्यत्यय नको, त्यांची मुलं बाळ आहेत त्यांना खरोखर मुलाबाळांमध्ये जाऊ द्या.
हे सर, हा माईक ठेव ना त्याच्यावर. हा माईक आहे ना, हा छोटा छोटा छोटा, त्या खांबावर ठेव ना.
ह्या दोन गोष्टी बोलून मी पुढे
अरे हा छोटा आहे.
मी सांगत होतो की एका असाधारण परिस्थितीत हे आंदोलन आम्ही सुरू केलं. आता जाधव साहेब माझ्याबरोबर समोर बसलेले आहेत, तेव्हा ते राष्ट्रवादीमध्ये होते आणि आम्ही तुमच्या पक्षावर किती टीका केली हे तुम्हाला माहिती आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता असताना निखिल वागळे साहेब असतील, असीम असेल, मी असेल, आम्ही या पक्षाच्या प्रत्येक चुकांकडे बोट दाखवलेलं आणि टीका केली आहे. पण भास्कर जाधव साहेब, तुमचा कोणीही प्रवक्ता आम्हाला कधी हे म्हणाला नाही की हे जर जमत नसेल तर जा पाकिस्तानात, हे आम्हाला कोणी म्हणाला नाही.
त्याचं कारण काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, शिवसेना ही ओरिजिनल आणि राष्ट्रवादी ओरिजिनलचं बोलतोय मी, या पक्षांना लोकशाही मान्य आहे. यांना हे मान्य आहे की लोकशाहीत शत्रू नसतात, लोकशाहीत विरोधक असतात, ते विरोध करत असतात, घटनात्मक मार्गाने ते विरोध करत असतात, त्यासाठी त्यांच्यावर हल्ला करण्याची गरज नाही. सिन्नरमध्ये आमच्या सभेवर हल्ला झाला, आमच्या समोरचा माईक सत्ताधारी पक्षाच्या अध्यक्षांनी नेला. त्या हल्ल्यानंतर मी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता आणि त्यांना सांगितलं की मला तुमच्याकडून कारवाईची अपेक्षा नाही, कारण करणारे तुमचेच आहेत. ते पोलिसांना अडचणीत टाकण्यासाठी आम्ही लेखी तक्रार पण दिली नाही. आम्हाला काही पोलिसांना विनाकारण अडचणीत टाकायचं नव्हतं, आम्ही लेखी तक्रार पण दिली नाही. पण हे योग्य नाही हे तुम्हाला सांगणं माझं काम आहे, मीही त्यांना सांगितलं होतं. त्या तालुकाध्यक्षावर काही कारवाई झाली नाही. 3 तारखेला आम्ही सिन्नरमध्ये मैदानात मोठी सभा घेऊ आणि फडणवीसांनी जो आम्हाला संदेश दिला की आमचा एक तालुकाध्यक्ष सुद्धा तुमच्यापेक्षा मोठा आहे, त्याला जनता उत्तर देईल त्यांच्या उपस्थितीने की कोण कोणाच्या समोर किती मोठं आहे हे आता जनता सांगेल त्यांना. 3 तारखेला आम्ही सिन्नरला मोठी सभा घेऊन दाखवू. आम्ही पळून जाणार नाही, आम्ही घाबरट नाही, आम्ही कायद्याचा सन्मान करतो. किशोर वरक तुम्हाला सांगतील की परवानगी पोलिसांची, उपजिल्हाधिकाऱ्यांची पाहिल्याशिवाय आम्ही पुणे सुद्धा सोडलं नव्हतं. आम्ही कायदा पाळणारे लोक आहोत, कारण आम्हीच जर कायदा पाळला नाही तर आम्ही लोकांचं प्रबोधन कोणत्या तोंडाने करणार? आम्हीच जर कायदा तोडायला लागलो तर लोकांना आम्ही कोणत्या तोंडाने सांगणार की कायदा काहीतरी असतो? आम्ही कायदा पाळतो, पण जे झालं सिन्नरमध्ये त्याचं सिन्नरकर जनतेला इतकं दुःख झालं की आता त्यांनीच स्वतः सभा ठेवली. निर्भय बनो ही चळवळ आहे, तिची एक स्पष्ट राजकीय भूमिका आहे. असीम सरोदे यांनी सांगितलं, आम्ही कोणताही सामाजिक वगैरे बुरखा घेतलेला नाही, आम्ही स्वच्छपणे राजकीय कार्यकर्ते आहोत 2024च्या निवडणुकीपर्यंत. महाराष्ट्राची विधानसभा आणि दिल्लीची लोकसभा होईपर्यंत आमची राजकीय भूमिका आहे आणि आम्ही जी भूमिका घेतली तीच आणीबाणीमध्ये दुर्गा भागवत यांनी, पु ल देशपांडे यांनी घेतलेली आहे. ते आमचं काम आहे सिव्हिल सोसायटी म्हणून. कारण 5 वर्ष आम्ही हातावर हात धरून बसू शकत नाही. राजकीय व्यवस्था त्यांच्या परीने लढेल, त्यांना ईडी लावली जाते, त्याच्यावर मी बोलणार आहे. अनिल देशमुखांची केस मी सांगणार आहे. ईडीची यंत्रणा कोणाच्या ताब्यात गेल्या त्याच्यावर मी बोलेन, पण नागरिक म्हणून आम्ही स्वस्थ बसू शकत नाही. निर्भय बनो हा मित्र हो आपला नारा नाही, हा या देशाच्या बापानी महात्मा गांधींनी निळीच्या शेतकऱ्यांना चंपारणमधल्या दिलेला नारा आहे की जर सरकारच्या जुलमाविरुद्ध तुम्हाला बोलायचं असेल तर आधी तुम्हाला निर्भय व्हावं लागेल. आम्ही पण आमच्या नागरिक बंधू भगिनींना निर्भय करतोय की या सरकारबद्दल प्रत्येकाने बोललं पाहिजे. आमचं काही भांडण नाही. मोदी शहांचा धुरा आणि आमचा दोघांचा धुरा एक जागी नाही. आमचं धुऱ्यावरचं भांडण नाही. माझा धुरा परभणीला आहे, आसिमचा यवतमाळला आहे, त्यांचा गुजरातमध्ये कुठेतरी असेल. आमचं धुरेकरी नाहीत ते, शेजारचे नाही आहेत आमचे.
पण ज्या प्रकारे हा देश चालवला जातो गेली 9.5 वर्ष, त्यांनी अस्वस्थ झालेले नागरिक आम्ही जरूर आहोत आणि म्हणून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यासह आम्ही ही मोहीम सुरू केली. या मोहिमेत आम्ही बँक खातं ठेवलेलं नाही, कारण उद्या त्याच्यावरून आमच्याच घरी ईडी पाठवायचे की बँक खातं काढलं आणि पैसे ईडीला तर काही पुरतं आरोप लावायला. तामिळनाडूतल्या एका शेतकऱ्याच्या खात्यात 450 तिथे ईडी पोचली, भाजपाच्या एका नेत्याच्या तक्रारीवरून ईडी तिथे पोचली. इतकं पार बिघडलेलं आहे. म्हणून याचं कुठेही खातं नाही. आता इथे लोक गोळा झाले, ज्यांची नावं मी घेतली ते सगळ्यांनी बैठका घेतल्या, आपले सगळे समविचारी पक्ष, त्याचे कार्यकर्ते, नेते सगळे मदत करतात. आम्हाला काहीही न करता हा प्रवाह पुढे चालला. हा जगन्नाथाचा रथ आहे जो लोकच ओढून नेत आहेत, आम्ही फक्त निमित्त मात्र. तिथे बसलेले आणि इकडे बसले यात काहीही फरक नाही. तुमच्यातलेच दोघ जण आज इकडे येऊन बोलतायत, एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही. पण ही स्थिती का आली? उठसूट कोणालाही धर्मद्वेष्ट ठरवायचं. आज पोलीसच्या नोटीसमध्ये धार्मिक, मी धार्मिक बोलणार नाहीच, पण मी तुकाराम महाराजांचा आणि ज्ञानेश्वर महाराजांचा धर्म जरूर बोलणार. माझा धर्म, माझा हिंदू धर्म हा उत्तर प्रदेशातून येणाऱ्या कोणत्या बाबा बुवाचा नाही. माझा धर्म याच मातीतल्या ज्ञानेश्वर महाराज ते तुकाराम महाराज यांचा आहे. मी हिंदू आहे, मी चांगला हिंदू आहे. तुमच्या किती नेत्यांनी वेद आणि उपनिषद मला वाचले मला माहित नाही, पण मी वेद आणि उपनिषद वाचलेला हिंदू आहे. हल्ला करणाऱ्यांना रामरक्षा येते की नाही मला येत होती की नाही मला माहिती नाही, पण मला रामरक्षा म्हणता येते, आता या स्टेजवरूनही म्हणू शकतो. आणि मी हिंदू आहे, आणि मी हिंदू आहे हे सांगण्यासाठी मला कोणत्याही मध्यस्थांची, दलालांची गरज नाही. माझा देव, माझा राम, रामही माझा आहे. या देशातल्या कोणालाही राम मंदिर झाला त्याचा सगळ्यांना आनंद झाला. इथे जे आमचे मुस्लिम बांधव बसले त्यांनाही आनंद झाला, कारण एक मोठा भाग देशाचा इतिहासाने आपल्याला काल संपला, राम मंदिर झालं, सगळ्यांना आनंद आहे. इथे बसलेले मुस्लिम बांधव, दलित बांधव, जे कोणी, सगळ्यांना आनंद आहे. पण त्याच्या आड केलं जाणारं राजकारण आम्हाला मान्य नाही. हिंदू धर्मात पौष महिन्यात गोष्टी वर्ज्य असतात. पौष महिना चांगला मुहूर्त नाही. तुम्ही निवडणुकीच्या घाईसाठी रामनवमी सारखा चांगला मुहूर्त टाळला. रामनवमीलाही रामप्रतिष्ठा करता आली आणि पौष महिन्यात ते केलं, आणि ते करताना फक्त 5 लोक तिथे का होते हा प्रश्न आहे. या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ते झालं असतं तर ते जास्त संयुक्तिक राहिलं असतं, कारण रामाने जी आदिवासी आई आमची शबरी, तिचाच वारसा द्रौपदी मुर्मू पुढे चालवत आहेत. पण ते शबरीची आठवण नाही झाली तुम्हाला. देशाला उत्तर दिलं गेलं पाहिजे सत्ताधारी पक्षाकडून की राष्ट्रपती का नव्हत्या तिथे.
त्या महिला आहेत म्हणून नव्हत्या की आदिवासी आहेत म्हणून नव्हत्या की काय म्हणून नव्हत्या, याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. त्याचं कारण सोमनाथाचा उद्धार याच धर्तीवर, सोरटी सोमनाथाचा उद्धार आमचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते झाला होता. राष्ट्रपती हा देशाचा प्रथम नागरिक आहे, त्याला मग ते संसदेचं त्यांना उद्घाटन असो किंवा मंदिराचं असो, राष्ट्रपतींना का डावललं जात आहे हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न घेऊन आम्ही उभे आहे. बाकी कोणाला बोलवलं ते आपल्याला माहिती आहे. मुरारी बापूंची रामकथा सगळ्यांनी ऐकली असेल इथे बसलेल्या, मला खात्री आहे. गेली 40 वर्ष मुरारी बापू रामकथा सांगतात, त्यांना पण त्या गर्भगृहात प्रवेश नव्हता. अनेक संघटनांपैकी एक संघटना असलेली RSS, त्याचे प्रमुख मात्र आपल्याला तिथे मोदीजींच्या शेजारी बसलेले असले. तेव्हा प्रश्न धर्माचा नाहीये. आम्ही कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही, मी इथं करूच शकत नाही. आम्ही ज्या पार्श्वभूमीत येतो ते होऊ शकत नाही. अरे तुम्ही काय सांगताय धर्माचं? भाजप आणि RSSच्या किती लोकांनी गीतेवर लिहिलंय? ते तर महात्मा गांधी, विनोबा भावे सगळे पुरोगाम्यांनी लिहिलंय. गीतेचं विश्लेषण टिळकांनी केलंय. टिळक काँग्रेसचे होते, भाजपाचे नव्हते. काही दिवसांनी कदाचित म्हणाल तुम्ही तेही आमचेच म्हणून, आजही म्हणत असाल. पण तुम्ही कोणी कधी चिकित्सा केली नाही, तुम्ही कधी धर्माचं काही त्याच्यावरती विश्लेषण केलं ना, काही नाही. गांधीजींचा राम आम्हाला मान्यच आहे. हे राम म्हणले गांधीजी जाताना. गांधीजींनी प्रार्थना सुरू केल्या, सार्वजनिक प्रार्थना हिंदू धर्माचा भाग नव्हता, तो गांधीजींनी सुरू केला. गांधीजींचा राम आम्हाला मान्य आहे, पण नथुराम मधला राम आम्हाला मान्य नाही, एवढंच आम्हाला सांगायचं. ज्या प्रकारे उदात्तीकरण चाललंय या देशात, फाळणी दिन साजरा केला जातो म्हणे 14 ऑगस्टला. फाळणी ही वाईट घटना होती. आपल्या प्रत्येक नेत्याला फाळणी नकोच होती, कोणालाच नको होती. कोणत्याही नेत्यांनी फाळणी मनाने किंवा स्वतःच्या हितासाठी केली नाही. या देशात जसं नेहरू, गांधी, पटेल सगळ्यांना वाटत होतं फाळणी नको, तसे दोन मुस्लिम नेते पण होते ज्यांना वाटत होतं फाळणी नको. त्यातले एक होते सरद गांधी, खान अब्दुल गफार खान, आणि दुसरे होते मौलाना आझाद. मला मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे की ही विरासत आहे, मौलाना आझादांची विरासत आहे. इथल्या देशातल्या कोणीही मुस्लिम बांधवांनी आमच्या जिनाचा आदर्श घेतलेला नाही. त्यांचे आदर्श डॉक्टर मौलाना आझाद आणि खान अब्दुल गफार खान हेच आहेत, ज्यांना फाळणी नको होती. आणि ते खान अब्दुल गफार खान तर इतके व्यथित झाले, ते म्हणले गांधीजीला की आम्हाला पाकिस्तानात पाठवू नका, आम्हाला वाटलं तर मारून टाका, पण पाकिस्तानात मारून पाठवू नका. ही उद्गार होते खान अब्दुल गफार. खान अब्दुल गफार खान पठाण होते, पख्तुनिस्तानचे, वायव्य सरहद्द प्रांतातले, आणि गांधीजींचे एकनिष्ठ शिष्य होते. कित्येकांना माहित नाही म्हणून हे सांगावं लागतं की गांधीजींच्या आश्रमामध्ये मांसाहार वर्ज्य होता. गांधीजी शाकाहारी होते, सगळा आश्रम शाकाहारी होता. पण गांधीजींनी खान अब्दुल गफार खान यांच्यासाठी मांस त्यांच्यापुरतं आणायला परवानगी दिली होती. ती या देशाची सहिष्णुता आहे. अरे तुम्ही माणसं मारता, माणसांना निष्कारण लावता, काहीतरी कोणीतरी अखलाकच मारला जातो. कुठं रोहित वेमुलाची आत्महत्या होते, कुठे संजीव भट्टच कैदेत आहेत. काही कारण नसताना IPS Sanjeev Bhatt का कैदेत आहेत इतकी वर्ष? खरं बोलण्यामुळे कैदेत आहेत. तर तो जो धर्म गांधीजींचा, तो आम्हाला मान्यच आहे. तोच आमचा हिंदू धर्म आहे, मूळ धर्म तोय आमचा. आम्ही त्याची विभागणी मूळ हिंदू आणि संघी हिंदू अशी करतो. संघी हिंदू 1925 नंतर, मूळ आमचा हिंदू धर्म आहे. त्या धर्माच्यासाठी, त्या धर्माचा कंटेंट जो आहे, त्या धर्मात जे सांगितलंय त्यासाठी आम्ही तुमच्याशी लढू आणि तुम्हाला सांगू की जो धर्म तुम्ही पसरवता तो धर्म आम्हाला मान्य नाही. आमचा हिंदू धर्म वेगळा आहे आणि तो सहिष्णू आहे. इथे तर परंपरा आहे, ज्ञानेश्वर महाराज ते तुकाराम महाराज, सगळ्या जातीचे संत आहेत वारीत. जैतूनबी सारखी मुस्लिम स्त्री सुद्धा संत आहे वारकरी संप्रदायात आमच्या. या रे या रे सारे जण म्हणणारा आमचा वारकरी संप्रदाय. हे सगळेच या. भेदाभेद भ्रम अमंगळ, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आम्ही भेद मानत नाही. आणि त्यामुळे जर कोणी उत्तरेतले बाबा बुवा येऊन इथे विष कालवत असतील, प्रक्षोभक बोलत असतील, तर त्यांना आम्ही ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज समजावून सांगू. ते आमचं आत्ताच्या घडीचं काम आहे, तो आमचा आत्ताचा धर्म आहे. एका भयंकर वळणावर देश उभा आहे हे लक्षात घ्या. देशात जे चाललंय ते चांगलं चाललेलं नाही. या देशात जे घडतंय ते चांगलं चाललेलं नाही. ध्रुवीकरणाचं राजकारण होत आहे. मतांच्यासाठी धर्माधर्मात, जाती जातीत भांडणं लावली जात आहेत. आम्हाला त्या भांडणांच्या वर आलं पाहिजे आणि आम्ही भारतीय नागरिक म्हणजे काय हे आपल्याला त्यांना दाखवायचं आहे. 2013 साली मी अण्णांच्या बरोबर अमेरिकेला गेलो होतो. अनेक शहरांमध्ये आम्ही गेलो. तिथे व्हाईट हाऊसमध्ये जाण्याचा आम्हाला योग आला. तिथल्या एका अधिकाऱ्यांना मी असं विचारलं की तुम्ही एवढं बलाढ्य राज्य, तंत्रज्ञान एवढं काय नाही अमेरिकेकडे, जगातला सगळ्यात बलाढ्य देश, आम्ही तुमच्या खूप मागे आहोत. आमचं राष्ट्रीय उत्पन्न पण कमी आहे, आमच्याकडे शिक्षणाचं पण प्रमाण कमी आहे, आमच्याकडे आरोग्याचे पण प्रश्न आहेत. लोक म्हणतात की महासत्ता आणि काय ते चंद्रयान वगैरे पाठवलं, ठीक आहे, पण मूलभूत प्रश्न आपले आहेत. तरी तुम्हाला भारतातल्या लोकांना बोलावं असं का वाटतं? कधी तुम्ही अमिताभ बच्चनला बोला, देश एवढं खाण्यापिण्याचं सगळं वेगळं, प्रत्येक संस्कृती वेगळी, तरीही तुम्ही भारतीय म्हणून एक आहात म्हणून आम्ही तुम्हाला मानतो. किती संस्कृती वेगळी आहे बघा. उत्तरेकडे महिषासूर मर्दिनीची पूजा होते देवीची आणि दक्षिणेत महिषासुराची पूजा होते राक्षसाची, तरी भारत एक आहे. या हिंदू धर्माची लवचिकता एवढी आहे की इथे मी नास्तिक आहे आणि देव मानत नाही असं म्हणणारा चार्वाक सुद्धा हिंदूच असतो. ही या धर्माची वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आमचा जो उदात्त धर्म, त्याला आम्ही तुमच्याकडून अशा प्रकारे तुमची मोडतोड आम्ही सहन करणार नाही हे सांगायचं आहे.
आणि दुसरं शिकवतात राष्ट्रवाद. काही झालं की आम्हाला तर फेसबुकवर दररोज 500-600 त्यांचे ट्रोल लिहितात. तो कोणीतरी राक्षस होता आपल्या पुराणात की एक मारला तर 10 तोंड उभे राहायचे, तसे यांचे ट्रोल उभेच राहतात, ते भक्तुले ते उभेच राहतात, रोज काहीतरी चालू असतं, तुम्ही देशद्रोही. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, आसिमचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, इथे बसलेल्या प्रत्येकाचे वाडवडील कोणी ना कोणी स्वातंत्र्य सैनिक होते. तुमच्याकडून राष्ट्रवाद शिकावा एवढी वाईट वेळ आमच्यावर आलेली नाही. ज्यांनी राष्ट्रपित्याला गोळ्या घातल्या, ज्यांनी राष्ट्रगीताचा अपमान केला आणि ज्यांनी राष्ट्रध्वज सुद्धा नाकारला होता, त्यांच्याकडून आम्हाला राष्ट्रवाद.